नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. उद्याच्या स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या दिनाच्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मी एक ध्वजवंदन गीत आपणास ऐकविणार आहे. हे गीत माझे वडील कैलासवासी कवी शाहीर आणि स्वातंत्र्य सैनिक नारायण मारुतीराव मिरगे यांनी रचना केलेलं हे जवळजवळ चाळीस वर्षापूर्वीचं गीत मी तुम्हाला ऐकविणार आहे. ध्वजवंदन गीत, गीताचं नाव आहे ध्वज तिरंगी आमुचा. ऐकूया हे गीत. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. ध्वज तिरंगी आमुचा नभात उंच फडकुया, मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. ध्वज तिरंगी आमुचा, या ध्वजास घेऊनी असंख्य वीर झुंजले, दास्यमुक्त मायभूस करुण प्राण अर्पिले, त्या हुतात्म्य जीवनास या प्रणाम द्यावया, त्या हुतात्म्य जीवनास या प्रणाम द्यावया. मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. ध्वज तिरंगी आमुचा, ध्वज तिरंगी आमुचा नभात उंच फडकुया, मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. मिळविले स्वराज्य आज लोकशाही नांदते, टिकविण्यास या पुढेही सज्ज राहू जागते. येऊ द्या पुन्हा कुणीही धडक त्यास देऊया, येऊ द्या पुन्हा कुणीही धडक त्यास देऊया. मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. ध्वज तिरंगी आमुचा. पंथ कितीही राहू द्या अन पक्ष कितीही राहू द्या, समरक्षणी पंथ पक्ष. पंथ कितीही राहू द्या अन पक्ष कितीही राहू द्या, भारताकडे कुणीही वक्रदृष्टी पाहू द्या. समरक्षणी पंथ पक्ष संघटित होऊया, समरक्षणी पंथ पक्ष संघटित होऊया. मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. ध्वज तिरंगी आमुचा.
लष्करात जा कुणीही प्रबल वीर व्हावया, यंत्रकाम कृषिक होऊ उत्पादन व्हावया. लष्करात जा कुणीही प्रबल वीर व्हावया, यंत्रकाम कृषिक होऊ उत्पादन व्हावया. उज्ज्वल भवितव्य अन विकास पूर्ण व्हावया, उज्ज्वल भवितव्य अन विकास पूर्ण व्हावया. मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. ध्वज तिरंगी आमुचा, ध्वज तिरंगी आमुचा नभात उंच फडकुया. मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. आणि या ध्वजवंदन गीताच्या या शेवटच्या ओळी. त्यागाचे प्रतीक पहा अंबरात फडकते, शौर्याची खूण ही ध्वजात लख चमकते. त्यागाचे प्रतीक पहा अंबरात फडकते, शौर्याची खूण ही ध्वजात लख चमकते. नवयुगात नवयुवका भूतकाळ विसरूया, नवयुगात नवयुवका भूतकाळ विसरूया. मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. ध्वज तिरंगी आमुचा, ध्वज तिरंगी आमुचा नभात उंच फडकुया. मानवंदना ध्वजास राष्ट्रगीत गाऊया. ध्वज तिरंगी आमुचा. धन्यवाद. हे ध्वजवंदन गीत माझ्या वडिलांनी रचलेलं चाळीस वर्षापूर्वीचं आपण ऐकलं. नक्कीच आपल्याला आवडेल, मला विश्वास आहे. पुन्हा एकदा नवीन विषय एखादा घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.